नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित पञ्चम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये द्वितीय गटातून मी देव प्रशांत सूर्यवंशी सहभाग घेत आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव शिशुविहार प्राथमिक शाळा एरंडवणा असे आहे. मी आज तुम्हाला दोन सुभाषितं म्हणून दाखवणार आहे आणि त्यांचा अर्थही सांगणार आहे. पहिलं सुभाषित, अन्नदानं परम दानम विद्यादानमतः परम पर अन्नेन क्षणिका तृप्तिः यावज्जीव्यच विद्यया. याचा अर्थ असा होतो की अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, परंतु त्याहूनही श्रेष्ठ दान म्हणजे विद्यादान आहे. कारण अन्नाने मिळणारे समाधान काही काळ पुरते टिकणारे असते, पण विद्येने मिळणारे समाधान जन्मभर पुरणारे असते. दुसरं सुभाषित, छायामन्यस्य कुर्वन्ति तिष्ठन्ति स्वयमातपे फलान्यपि परार्थाय वृक्षाः सत्पुरुषा इव. ह्या सुभाषिताचा अर्थ असा होतो की वृक्ष हे स्वतः उन्हात उभे राहून दुसऱ्याला सा सावली देतात आणि त्याची फळे पण आपल्यासाठीच असतात. म्हणजे वृक्ष हे सत्पुरुषाप्रमाणासारखेच असते असतात. धन्यवाद.